कोल्हापूरपाशी एक शिरोली म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये एक तांत्रिक राहायचा. त्या तांत्रिकापाशी एक लग्न झालेलं जोडपं जातं की मूल प्राप्ती व्हावी म्हणून, कारण की त्यांच्या लग्नाला दहा वर्ष झालेली असतात, तरीसुद्धा त्यांना एखादं लेकरू होत नाही ना बाळ होत नाही, म्हणजे गर्भ राहतच नाही त्या बाईला. आणि याच कारणामुळं ते उपचारासाठी त्या तांत्रिकापाशी जातात. तांत्रिक अंगारा भारतो आणि एका पुडीमध्ये बांधून त्या जोडप्यापाशी देतो आणि त्यांना म्हणतो, घरी जाऊन याला हळद कुकू लावून पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही हा दोघंही जण अंगारा पिया आणि नंतर संभोग करा, नंतर या बाईला गर्भ राहून जाईल. म्हणल्याप्रमाणे ते जोडपं हे सगळं प्रोसेस करतं. प्रोसेस झाल्याच्या नंतर त्या बाईला गर्भ राहतो, पण गर्भ राहिल्याच्या नंतर त्या बाईच्या कुटुंबामधला एकही माणूस जिवंत राहत नाही. सगळे माणसं मरतात आणि ही बाईसुद्धा मरते. आणि ही बाई मेल्यानंतर जे गर्भामध्ये बाळ आहे ते बाळ या बाईच्या शरीरामधून बाहेर येतं. मंडळी रामराम. खूप दिवसाच्या नंतर आपल्या चॅनलवर आज horror story आली आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे कोल्हापूरच्या जवळ असलेल्या शिरोली गावामधली. तसं तर ही फॅमिली सगळी कोल्हापूरमध्ये राहणारी फॅमिली, पण उपचारासाठी शिरोलीमध्ये गेलेली आणि त्यानंतर यांच्यासोबत जे घडलं ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. वर्षा आणि कुणाल या दोघांचं लग्न होतं आणि लग्न होऊन दहा वर्ष होतात, तरीसुद्धा या दोघांना एकही लेकरू होत नाही ना मूलबाळ होत नाही. त्यामुळे हे दोघंही जण खूप जास्त परेशान होतात. नको नको ते सगळे विलाज करतात, तरीसुद्धा यांना लेकरू बाळ होत नाही. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन चेकअप करतात स्वतःचं. यांच्या चेकअपमध्ये, यांच्या रिपोर्टमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. शरीर जे असतं ते पूर्णपणे ओके असतं, नो प्रॉब्लेम, तरीसुद्धा यांना लेकरू बाळ होत नाही आणि थकून हारून हे बसलेले असतात. आता आपल्या इकडे ना लग्न झाल्याच्या नंतर जर दोन वर्षाच्या नंतर किंवा एका वर्षाच्या नंतर लेकरू बाळ झालं नाही तर समाजातली लोकं त्या कपलकडं बोट दाखवायला लागतात की हां यांच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे, हां हाय हाय यांच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. तशाच प्रकार या दोघांसोबत घडू लागला आणि दोघं जण खूप जास्त परेशान होते. यांना काहीही करून एक लेकरू पाहिजेतच होतं. तेवढ्यात यांच्या घरी एक पूजा करण्यासाठी महाराज येतो आणि तो महाराज पूजा वगैरे करतो. पूजा झाल्याच्या नंतर असंच काय म्हणतो त्याला, गप्पा गप्पांमध्ये ही गोष्ट निघते लेकराबाळांची. आणि हे दोघं म्हणतात की महाराज आम्ही खूप जास्त परेशान आहे, तरीसुद्धा आम्हाला लेकरूबाळ होत नाही आहे, काय करावं? तर तो महाराज म्हणतो की आपल्या कोल्हापूरच्या बाहेर एक शिरोली म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये एक तांत्रिक आहे, त्याच्यापाशी जर तुम्ही कदाचित गेलात तर तुम्हाला लेकरू होण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. कारण की मी असं ऐकलंय की त्याच्याजवळ जे कोणी गेलंय ते असं रिकाम्या हाती वापस आलेलं नाही आहे. तर तुम्ही एकदा तिथं जाऊन प्रयत्न का नाहीत करत? त्या महाराजाची अष्टी गोष्ट ऐकल्याच्या नंतर, अष्टी गोष्ट सॉरी
तू समझा? हाँ।
नहीं, तू समझा नहीं.
अशी गोष्ट ऐकल्याच्या नंतर कुणाल म्हणतो की हो महाराज, उद्या लगेच आम्ही जातो. इतके सगळे प्रयत्न केले, ठीक आहे, अजून एक प्रयत्न करूयात, कदाचित या प्रयत्नाला यश मिळेल असं म्हणून आणि लगेच उद्या शिरोलीला जाण्याची कुणाल आणि वर्षा तयारी करते. जशी सकाळ होते, सकाळच्या सात वाजता ही दोघंही जण शिरोलीला निघतात. शिरोलीला जातात, त्या तांत्रिकाला भेटतात आणि त्याला ही सगळी प्रॉब्लेम सांगतात की बाबा आम्हाला लेकरू बाळ होत नाहीये, आमच्या लग्नाला दहा वर्ष झालीत. कुणाल त्या तांत्रिकाला असं म्हणताच तो तांत्रिक हळूवार हसतो. त्याचं हळू हसणं कुणालच्या लक्षामध्ये येतं. त्यानं एकदम स्माईल छोटीशी आणि थोड्या डिम आवाजामध्ये तशा टाईपची स्माईल तो तांत्रिक करतो आणि या दोघांकडे बघतो आणि चळचळत्या हातांनी त्या दोघांना दोन्ही हातांनी आशीर्वाद देतो की मी आहे ना, असं करतो. आता त्या तांत्रिकाची जी हालत होती, त्याचं हसणं, त्याचे चळचळ कापते हात, या सगळ्या गोष्टीकडे बघून कुणाल आणि वर्षांनी पक्का अंदाज लावला की तो तांत्रिक कमीत कमी नव्वद वर्षाचा असावा. कारण की त्याच्या चेहऱ्यावरच्या ज्या झुरळ्या होत्या, त्याची जी बोबडी वळत होती, त्याचे जे हात चळचळ कापत होते, ते काही यांना फारसं कळत नव्हतं. फक्त यांना हे कळालं होतं की तांत्रिकाला आपण जे बोललो ती गोष्ट शंभर टक्के कळाली. आणि तांत्रिक एका जे हे असते राख असते थोडीशी अंगारा, त्या अंगारा हातात घेतो, त्या अंगाऱ्यावर काही मंत्र टाकतो, लिंबू फिरवून टाकतो, त्या लिंबामध्ये दोन तीन टाचण्या टाकतो आणि थोडा पंधरा मिनटं बडबड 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 करत राहतो एक सारखं, डोळे बंद करून तो अंगारा हातामध्ये घेऊन, आणि तो अंगारा एका पुडीमध्ये बांधतो आणि वर्षाच्या हातात देतो. आणि तो तांत्रिक वर्षाला एकदम अशा बोबड्या बोबडीमध्ये
वर्षा, तू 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 हा दोघंजणं घ घरी गेल्याच्या नंतर अंगारा तुम्ही मिक्स करा आणि नंतर दो दो पिऊन घ्या आणि स संध्याकाळी दो दो दोन जण स संभोग करा.
कदाचित या टाईपची बोबडी असावी अशा पद्धतीने तो बोलला. तो तांत्रिक एकदा नाही तीनदा हे शब्द बोलला आणि तीनदा बोलल्याच्या नंतर वर्षा आणि कुणालला त्याचे हे शब्द समजले की या तांत्रिकाला आपल्याला काय बोलायचं आहे. हे दोघेही जण त्या तांत्रिकाच्या पाया पडतात. तांत्रिक दोन्ही हातानं पुन्हा या दोघांना आशीर्वाद देतो, एक हलकी स्माईल देतो आणि त्या तांत्रिकापासून कुणाल आणि वर्षा निघून येतात. निघण्याच्या अगोदर कुणाल त्या तांत्रिकाला पैसे देण्याचा प्रयत्न करतो, पण तो तांत्रिक म्हणतो नको, म्हणजे त्या बोबड्या बोबडीमध्ये,
नको, मी मी तुम्ही आलात तेच खूप मो मो मोठी गोष्ट झाली.
आणि त्यांना जा म्हणतो. कुणाल आणि वर्षा आपल्या घरी येतात. संध्याकाळी तो अंगारा आपल्या स्पेशल स्पेशल जो ग्लास असतो त्या ग्लासामध्ये मिक्स करतात. आणि त्या एक गोष्ट अजून सांगायची राहिली, तो तांत्रिक घरी गेल्याच्या नंतर या अंगाऱ्याला हळद कुंकू लावून पूजा करायची सुद्धा सांगतात, म्हणजे त्या पुडीची. आणि नंतर ती पुडी खोलून आपापल्या गिलासामध्ये टाकून पाणी टाकून ते मिक्स करून दोघांना प्यायचं असतं.
त्या तांत्रिकाने जसे प्रोसेस सांगितली होती करायची तशी सेम प्रोसेस या दोघांनी केली. गिलासामध्ये मिक्स केलं आणि आपापल्या गिलासामधलं सगळं पाणी स्वतः पिऊन घेतलं आणि दोघं जणांनी रात्री त्या संभोग केला. संभोग केल्याच्या नंतर चार पाच दिवसाच्या नंतरच, जास्त काही वेळही नाही लागला, चार पाच दिवसाच्या नंतरच वर्षाला जेवणाचा वास येऊ लागला, अन्नाचा वास येऊ लागला, काही गोष्टीची किसळ येऊ लागली, उलटी आल्यासारखं होऊ लागलं आणि कधीकधी तर कोरड्या उलट्यासुद्धा करू लागले. आता जी कुणालची आई होती तिला पक्कं माहीत होतं की आता झालंय काय. वर्षाला घेऊन कुणालच्या आई हॉस्पिटलमध्ये जाते. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर हॉस्पिटलमधून जो रिपोर्ट होतो त्या रिपोर्टने कुणालच्या घरचे सगळे खुश होतात की आपल्या घरामध्ये आता वारीस जन्माला येणार आहे म्हणून. कुणाल, कुणालची आई, कुणालची वाईफ हे तिघही जण इतके खुश होते की आजपर्यंत अशी खुशी यांना कधीच झाली नाही. आणि कुणालच्या परिवारामध्ये कुणालची आई आणि त्याची वाईफ आणि हा कुणाल हे तिघं जण होते. कारण की कुणाल हा एकुलता एक होता, त्याचे बाबा वारलेले होते, आई तेवढी होती आणि बायको, म्हणजे यांचा छोटासा परिवार खूप खुश होता. आणि त्याच्यामध्ये ही खुशी आल्याच्या नंतर तर बापरे बाप, यांचा परिवार पूर्ण ढगामध्ये जाऊन बसला. बघता बघता नऊ महिने कंप्लीट होतात. त्या नऊ महिन्यामध्ये चोळी, गाठी, कार्यक्रम वगैरे जे काही असतं ते सगळं जोरासोरामध्ये कुणाल आपल्या बायकोचं करून टाकतो. म्हणजे जास्त ना चोळी वगैरे घालायची सातव्या महिन्यात असतं तसं सगळं टोटल. आणि नऊ महिने कंप्लीट झाल्याच्या नंतर आता हे कुणाल आणि कुणालची आई वाटच बघू लागले की आता जो नवा पाहुणा येणार आहे छोटा, तो कधी येणार आहे. प्रत्येक दिवशी दवाखान्यामध्ये जाऊन चेकअप, प्रत्येक दिवशी दवाखान्यामध्ये जाऊन चेकअप. आता जेव्हा नऊ महिने आठ दिवस होतात आणि जे नववा दिवस असतो त्या दिवसाची जी रात्र आहे, या रात्री या पूर्ण परिवाराचं भविष्य संपून जातं. कारण की या रात्री संध्याकाळी बारा वाजता जे घडतं ना मित्रांनो, ते कुणाल, कुणालची आई आणि कुणालची बायको या तिघांनीही विचार नव्हता केला असं काही घडलं. रात्रीचे दोन वाजले होते आणि जोरात एक आवाज येतो किचन रूममधून, खाड करून त्या फ्रीजचा दरवाजा बंद करण्याचा. कुणाल दचकून उठतो, आपल्या शेजारी बघतो तर वर्षा झोपलेली नव्हती. कुणाल हळूवार उठतो आणि वर्षा वर्षा आवाज देत त्या किचन रूमकडे जातो. याला वाटलं की कदाचित वर्षा खाली पडली असावी चक्कर वगैरे येऊन, कारण की आता हा टाईम होता की तो पोटात असलेलं बाळ कधी बाहेर येईल काही सांगता येत नव्हतं. कारण की नऊ महिने आठ दिवस कंप्लीट झाले होते आणि हा अखेरचा दिवस होता. तर कुणाल, कुणालची आई या दोघांनाही बरोबर झोप येत नव्हती आणि त्या आवाजाने कुणाल आणि त्याची आई दोघेही जण उठले होते. आणि कुणाल धावत किचन रूममध्ये गेला होता की बाबा आपली बायको पडली का काय. तिथं जाऊन बघतो तर कुणाल शांत स्तब्ध उभा राहतो.
कुणालची वाईफ जी वर्षा असते तिने फ्रीजचा दरवाजा तोडलेला असतो आणि फ्रीजमध्ये ज्या थंड्या बॉटला ठेवलेल्या असतात त्या पूर्ण बॉटला त्या एकलीने पिलेल्या असतात. मे महिना चालू असतो त्यामुळे गरमी थोडी जास्त होती आणि थंड पाणी तर कुणी पण पितच आणि त्या कारणामुळं फ्रीजमध्ये सात आठ भरून ठेवलेल्या थंड्या बॉटला एकदम चिल्ड त्या टोटली बॉटला वर्षाने गटागटा पिल्या आणि रिकाम्या बॉटला सगळ्या किचनमध्ये फेकून दिल्या. वर्षाचे ते मोकळे पूर्ण असलेले ते केस असे अर्धे समोरून आले होते आणि अर्धे पाठीमागून गेले होते. वर्षा फक्त पाणी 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 असं करू लागली. कुणाल म्हणला, वर्षा तुला काय झालंय, तू इतक्या बॉटला का पिल्यास? अरे पाणी सांडलं का काय तू कुठं? कुणाल वर्षाच्या जवळ जातो, वर्षाच्या खांद्यावर हात ठेवतो. कुणालने जसं वर्षाच्या खांद्यावर हात ठेवला, वर्षा झरकर आपलं मान वरी करते आणि कुणालकडं बघते. जसं कुणालकडं बघितलं, कुणालचा हात वर्षाच्या खांद्यावरचा निसटतो आणि कुणाल एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो ओरडत जोरात, कारण की वर्षाचं जे तोंड होतं ते पूर्णपणे काळं उमटलेलं होतं. जसं की असं हिवाळ्यामध्ये कशी स्किन उलते त्या टाईपची त्या वर्षाची स्किन उलली होती. डोळ्याचे जे पांढरे भाग असतो बुबुळाच्या शेजारचा, तो पूर्ण भाग लाल भडक झाला होता आणि वर्षाचे होठ पूर्ण फाटले होते. तिच्या डोळ्याच्या खाली असं पूर्णपणे काळं डांबर झालं होतं, एकदम काळं, म्हणजे तिथे एक थोडी पण स्किन दिसेना गेली. घनघोर अंधार असतो आणि त्या अंधारामध्ये काही दिसत नाही, तशा टाईपचं वर्षाच्या डोळ्याच्या खाली झालं होतं. आणि वर्षा बघता बघता कुणालपाशी येऊन बसते मांडी घालून. नॉर्मली बाई मांडी घालून नाही बसत, पोटामध्ये इतकं मोठं लेकरू, ते नऊ महिन्याचं, आणि ते इतक्या जोरात येत नाही, खूप स्पीडमध्ये कुणालच्या समोर येऊन बसते आणि कुणालला म्हणते, पाणी पाणी, मला तहान लागली आहे, पाणी. कुणाल आपल्या जो थुका वगैरे असतो नड्याचा तो गिळत तिला म्हणतो की हो हो मी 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 पाणी आणतो, मी पाणी आणतो. जसा कुणाल उठायचा प्रयत्न करतो तसं वर्षा कुणालच्या खांद्यावर हात ठेवते आणि खाली दाबते. किचन रूममध्ये असलेला चाकू तो वर्षाच्या हातात ताजाने कसा आला, ते चाकू वर्षा डायरेक्ट कुणालच्या मानात खुपसते आणि मानामधून रक्ताच्या चिळकांड्या बाहेर पडतात आणि ते रक्त वर्षा पित असते. आता वर्षा ते रक्त पिता पिता कुणालची आई हळूहळू किचन रूममध्ये येते की नेमकं झालंय काय, येऊन बघते तर ते जे दृश्य त्याच्या आईने बघितलं, त्याची आई अक्षरशः चक्कर येऊन खाली पडते. कुणालचं झाल्याच्या नंतर वर्षा उठते आणि त्याच्या आईकडे जाते. आईकडे गेल्याच्या नंतर आपल्या दाताने, जसं की आपण एखादं मांस तोडून खातो ना, त्या प्रकारचं वर्षाने कुणालच्या आईच्या गळ्याचं मांस तोडलं आणि रक्त पिऊ लागली. पिता पिता पंधरा मिनटं झाले या दोघांचं रक्त पिलं आणि ती शांत झाली. शांत झाल्याच्या नंतर ती सुद्धा जमिनीवर पडली. पडल्याच्या नंतर तिला असं जाणवलं की आपण काहीतरी चुकीचं केलंय. थोडीशी मान उचलून बघते तर डाव्या साईडला कुणालचं मडं पडलेलं आणि उजव्या साईडला कुणालच्या आईचं मडं म्हणजे हिच्या सासूचं मडं पडलेलं. वर्षा जोरजोरात रडायला लागली. हे काय झालं, कसं झालं? तेवढ्यात वर्षाचं पोट दुखायला लागलं. आता वर्षा खूप जोरजोरात रडता रडता ओरडू लागली, कारण की पोट दुखू लागलं आणि जे बाळ आहे ते आता बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागलं. आणि बघता बघता वर्षाच्या पोटामधलं ते बाळ ॲटोमॅटिक बाहेर आलं. वर्षाजवळ कुणीही नव्हतं. जे वर्षाचं अंग होतं ते पूर्णपणे फाटून गेलं होतं आणि ते बाळ काही लहान नव्हतं, कमीत कमी सहा किलोचं असावं. बाहेर आलं. वर्षामध्ये इतकीसुद्धा ताकद नव्हती की उठून त्या बाळाला जवळ घ्यावं, कारण की वर्षा इतकी हे झाली होती की कमजोर झाली होती की तिला स्वतःचं हात, स्वतःची मान उचलून सुद्धा त्या बाळाकडं बघता नाही आलं. तिरप्या डोळ्यानं त्या बाळाकडं बघू लागली वर्षा. ते बाळ बाहेर आलं, बाहेर आलं तसं उघडं झालं. उघडं झालं की ते डोंगरावर चलायला लागलं. चलता चलता ते बाळ कुणालपाशी गेलं. आता वर्षा हे पाहून दंग राहिली की आत्ता जन्मलेलं बाळ असं कसं रांगू शकतं. ती फुल टेन्शनमध्ये आणि इतकी कन्फ्यूज की तिला असं वाटू लागलं की मी एखादं खूप वाईट स्वप्न बघते. पण ती तकलीफ जी तिला होऊ लागली ना, त्या तकलीफमुळं तिला कळू लागलं की नाही, हे स्वप्न वगैरे काही नाही, हे खरं आहे. वर्षा जोर जोरात ओरडू लागली, जोर जोरात रडू लागली, पण तिचा आवाज त्या घराच्या बाहेर कुणीही ऐकला नाही. आणि ते बाळ जे रांगत रांगत कुणालपाशी गेलं, ते बाळ अक्षरशः त्या कुणालचं रक्त पिऊ लागलं. जे वर्षाने त्या कुणालचं रक्त बाहेर सांडलं होतं फरशीवर, ते रक्त ते बाळ पिऊ लागलं. हे बघून तर वर्षाच्या पायाखालची जमीन सरकली. वर्षा शॉक झाली. वर्षा परेशान झाली की असं कसं व्हायले, कारण की हा जो प्रकार वर्षासमोर घडू लागला हा प्रकार इमॅजिनेशनच्या पलीकडचा होता. असा प्रकार तर वर्षाने हॉलिवूडच्या मूव्हीजमध्ये सुद्धा बघितला नाही, ना कोणत्या हॉरर मूव्हीजमध्ये. इतका भयंकर हा प्रकार वर्षापुढे घडू लागला. शक्य कसं आहे, आता जन्मलेलं बाळ रांगत रांगत जातं आणि रक्त पितं, आणि रक्त पिल्याच्या नंतर ते बाळ आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहतं आणि वर्षाला बोलतं, बाळा तुझा गुन्हा नाहीये, मलाच दुसरं शरीर पाहिजे होतं.
आणि मला कोणतं शरीर भेटत नव्हतं आणि योगायोग, त्या वरच्याची कृपा, तू आणि तुझा नवरा आला माझ्याकडं मूल बाळ मागायला. बस मला तेवढा चान्स भेटला आणि मी तुझ्या पोटामध्ये स्थापन झालो आणि आज निघलो. हा अफसोस, तू आता मरतीयस. असं ते बाळ अक्षरशः वर्षाला बोललं. वर्षा पूर्णपणे शॉक झाली आणि वर्षाला कळालं की हे बाळ दुसरं कोणी नाही आहे, हे बाळ तो तांत्रिकच आहे, ज्या तांत्रिकाचं शरीर पूर्णपणे मरून गेलं होतं. त्या तांत्रिकाला नवं शरीर पाहिजे होतं आणि वर्षा आणि कुणाल हे फक्त नि फक्त एक माध्यम होतं. तर मित्रांनो, ही होती आजची एक काल्पनिक स्टोरी. या स्टोरीला कुणीही सिरियस घेऊ नका, ही फक्त मनोरंजनासाठी बनवलेली स्टोरी आहे. आणि जर स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बस झालं. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.